तसेच या जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी प्रसाद साहेब यांना क्रांतिकारी जय भीम. आज आम्ही यावल तालुक्याच्या धुळेपाडा या गावात आहे, जे संपूर्ण आदिवासी बांधवांचं हे गाव आहे. जवळपास शंभरच्या जवळपास या ठिकाणी घरं असून मी सर्वात आधी माझा परिचय करून देतो की मी कुठल्या राजकीय पक्षाचा व्यक्ती नाही. मी nile Nishan संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. माझं काम फक्त सामाजिक आहे. आम्ही आमची संघटना आम-, आम्ही कोणाचा प्रचार करत नाही किंवा कोणाच्या पाठ कोणाला पाठिंबा देत नाही किंवा कोणाच्या पाठीशी आम्ही उभे राहत नाही. आमचं काम आहे फक्त जो दलित, आदिवासी, अल्पसंख्याक जो वंचित समाज आहे त्या समाजाला त्याचा हक्क मिळवून देणे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानातच दिलेलं आहे. परंतु काही जे स्वार्थी लोक आहेत ते आमचे अधिकार आमच्यापर्यंत पोहोचू देत नाही. आज या ठिकाणी शंभर घरं आहे, परंतु या घरांमध्ये जायला रस्ता सुद्धा नाही. शासनाने घरं तर दिलेच नाही. जे आम्ही झुग्या झोपड्या बांधून या ठिकाणी राहतो त्या झुग्या झोपड्यांमध्ये जायला सुद्धा आम्हाला रस्ता नाही. हे आमचे मुलं, हा आमचा सर्व परिवार हा संपूर्ण उघड्यावर आहे. आ-, या, या संदर्भात आम्ही अनेक वेळेस यावल पंचायत समितीचे जे गट, गट विकास अधिकारी आहे त्यांना निवेदन दिलं, त्यांना विनंती केल्या. जन-, गेल्या दोन वर्षापासून आम्ही या धुळेपाडा गावासाठी पिण्याचं पाणी मागतोय. आम्हाला पिण्याचं पाणी देण्याचं फक्त आश्वासन दिलेलं होतं बीडीओंनी. ज्या गट विकास अधिकारी आहे मंजुश्री गायकवाड यांनी वारंवार फक्त द्वेषापोटी या ठिकाणी फक्त पावरी समाज असतो, आदिवासी समाज असतो म्हणून त्यांना कुठल्याही सुख सुविधा दिल्या नाही, त्यांना सर्व आपल्या हक्कापासून वंचित ठेवलं. आता उद्या दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी यावल तहसील कार्यालयावर आमचा मोर्चा आहे. तर त्या मोर्चामध्ये संपूर्ण आदिवासी समाज, जो भटका समाज आहे, हे सर्व उपस्थित राहणार आहे. या शासनाने मोठ्या मोठ्या गोष्टी केलेल्या आहे, परंतु प्रत्यक्षात आज आमच्या लोकांना कुठल्याही सुखसुविधा नाही, पिण्याचं पाणी नाही, रस्ता नाही, अ, कुठलीही सुखसुविधा नाही. आज आम्ही असं आयुष्य जगतोय. काही लोक जे मतदान आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत तर निवडणुकीमध्ये स्टंटबाजी करतील, काही करतील, परंतु आम्हाला कुठलीही निवडणूक लढायची नाही आहे किंवा आमचा कोणी उमेदवार नाही आहे, आम्हाला निवडणुकीशी काही संबंध नाही. मला एक म्हणायचं आहे की या लोकांच्या मतांची सर्वांना गरज आहे, या मतदारांची कोणाला गरज नाही का? म्हणून शासनाने याकडे लक्ष केंद्रित करून तात्काळ यांच्यासाठी रस्त्याची व्यवस्था करावी, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी, अन्यथा nile Nishan संघटनेकडून मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येईल. या गोष्टीची दखल नोंद शासनाने घ्यावी. फक्त एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय कांशीराम, जय nile Nishan.